नमस्कार मंडळी, Jeyu's Kitchenमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. बघा, आज मी बटाट्याचा भात आणि कढी ही रेसिपी केलेली आहे. चला तर मग आपण आपल्या रेसिपीला सुरुवात करूया. गॅसवर पॅन ठेवलेला आहे. पॅनमध्ये मी जवळपास दोन मोठे चमचे तेल ओतून घेतलं, एक चमचा तूप टाकून घेतलं, त्याच्यामध्ये तमालपत्र टाकलं, मोठी विलायची जायफळ टाकली, हिरवी विलायची टाकली, लवंग मिरी टाकली आणि ह्याला थोडं मिक्स करून घेतलं. बघा, हे अद्रक लसूणची पेस्ट पण टाकून दिली. हे बटाट टोमॅटो टाकलं, वाटाणे टाकले, हे वांगे टाकले चिरून, लाल मिरची टाकली, हिरवी मिरची टाकली, तसंच हे कढीपत्ता पण टाकून दिला. आता हे सगळं मिक्स करून घेऊया. मध्यम आचेवर हे सावकाश आपण हे मिक्स करून घेतलं. आणि आता हे बटाट्यावरचं कातडी काढून मी ह्याचे बारीक मोठे काप करून ठेवले होते, हे काप मी ह्याच्यामध्ये टाकून दिलेले आहेत. पहा, ह्याच्यामध्ये हळद टाकली आणि लाल तिखट पण टाकून दिलं. आणि हे मी जवळपास अर्धा तास तांदूळ भिजत घालून ठेवलेलं होतं, हे तांदूळ पण मी ह्याच्यामध्ये घालून घेतलेलं आहे. पहा, बघा, अशा पद्धतीने हे सगळं आपण जे काही भाज्या बटाटा वगैरे घातलं होतं हे सगळं ह्या तांदळामध्ये पूर्णपणे मिक्स करून घ्यायचं. बघा, अशा पद्धतीने हे मिक्स करून घेतलेलं आहे. आता त्याच्यावर थोडीशी कोथिंबीर पेरून घेतली आणि आता हे जवळपास मी पाणी टाकून घेतलं. ह्याच्यामध्ये दीड वाटी तांदूळ होतं, जवळपास मी सहा वाट्या पाणी टाकून घेतलेलं आहे. आता हे मध्यम आचेवर आपण हे आपला जो काही बटाटा भात आहे तो व्यवस्थित शिजवून घ्यायचा. असं अधूनमधून थोडं मिक्स करून घ्यायचं. बघा, अशा पद्धतीनं आता त्याच्यावर झाकण ठेवून देऊ. बघा, अशा पद्धतीनं आपलं हे भात झालेलं आहे. बघा, कलर ते किती छान आलेला आपल्या भाताचा. हा बटाटा भात मी आता तयार केलेला आहे.
चला मग आपण आता दुसऱ्या रेसिपीला सुरुवात करू. एक वाटी दही घेतलेलं आहे. आता त्याला थोडं घुसळून घेऊया. त्याच्यामध्ये मी दोन चमचे बेसन पीठ टाकून घेतलं. आता त्याला पण घुसळून घेऊया. आता त्याच्यामध्ये जवळपास अडीच ग्लास मी पाणी ओतून घेते. बघा, त्याच्यामध्ये मी अडीच ग्लास पाणी ओतून घेतलेलं आहे. आता गॅसवर म गॅसवर कढई ठेवली. आता तेल गरम झालेलं आहे. त्याच्यामध्ये मी जिरे, मोहरी, जिरे आणि लसणाची पेस्ट मी टाकून घेतलेली आहे. अद्रक पण टाकून घेतलं, मेथीचे बी पण टाकले, हिरवी मिरची टाकली, कढीपत्ता टाकला. हे सगळं साहित्य टाकून मी थोडं हलवून घेतलं आणि आता थोडंसं एक पाव चमचा हिंग पण टाकून घेतलं. आणि आता आपण हे ताक करून ठेवलं होतं, हे ताक पण ह्याच्यामध्ये घालून घ्यायचं. बघा, अशा पद्धतीची ही आपली कढी झालेली आहे. आता त्याच्यामध्ये मी थोडी साखर टाकली, हळद टाकली आणि मीठ पण टाकून घेतलेलं आहे. बघा, आपल्या कढीला कड पण आलेली आहे. अशा पद्धतीने ही मी रेसिपी तयार केलेली आहे. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.